अंबड व सातपूर एम आय डी सीमध्ये एकशे तीस कंपन्यांनी अनधिकृत बांधकाम तसेच अतिक्रमण केले आहे, ते काढावे यासाठी समाजसेवक संतोष शर्मा यांनी काही महिन्यांपूर्वी उपोषण आंदोलन तसेच मोर्चा देखील काढला. मात्र समाजसेवक संतोष शर्मा यांना वारंवार अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे तसेच आश्वासन मिळत होते. मात्र अधिकाऱ्यांनी कोणतेही अतिक्रमण काढलेले नाही. या संदर्भात समाजसेवक संतोष शर्मा यांनी घेतली माजी मंत्री बच्चू कडू यांची भेट. अंबड आणि सातपूर एम आय डी सीचे एकशे तीस कंपन्यांनी केलेले अतिक्रमण या प्रश्नावर काय उत्तर दिले बच्चू कडू यांनी, आपणच पाहूया. Amar Solanke, B B S news, Nashik.
एकशे तीस कंपन्यांनी अनधिकृत अ- अतिक्रमण केले आहे. संतोष शर्मा वारंवार त्यांची अ, पाठपुरावा करताय, मात्र त्यांना यश मिळत नाही.
कंपनीचं अतिक्रमण निघन का हो? कंपनीचं सरकार आहे ना, अतिक्रमण कसं निघन? हा, तुमचं अतिक्रमण पानटपरीचं निघू शकते, गोरगरीब राहणाऱ्याचं अतिक्रमण करू श निघू शकतं आणि कंपनीचं अतिक्रमण निघणार या राज्यामध्ये, देशामध्ये? ते तर उलट अधिक जागा मागणार तुम्हाला, अथोराईज करून घेईल. माल भेटते ना तिकून, पैसे नाही भेटत. कोणाची अवकात आहे का? कोणी साला मर्द शिल्लक आहे का असा?